जय महाराष्ट्र मित्रांनो, मी शेख मोहसिन आपल्या समोर. काही मनातली खटकत होती. महाराष्ट्रात सध्या राजकारणाचे सध्या जोरजोरात चर्चा सुरू आहे. हे निवडून येईन, ते पक्ष चांगला, हे नेता चांगला, तो त्याचे बुराई करतो. आज महाराष्ट्राचा rajkaran एवढा गलिच्छ झालेला आहे, एकही पक्ष शिक्षण, बेरोजगार यावर बोलायला तयार नाहीये. राहिला प्रश्न विकास, विकास सध्या हरवलेला आहे. कारण महाराष्ट्राचा rajkaran एवढा गलिच्छ झालेला आहे. हे पक्ष फोडाफोडी आणि हे त्याची बदनामी. आणि सध्या महाराष्ट्रात आणखी एक वारा सुरू आहे, ते जातीत तेढ निर्माण करणं. कोणी म्हणते मस्जिदीत घुसून मारू, कोणी म्हणते कटेंगे तो बटेंगे. मुद्द्यावर बोलायचं एकाचाही दम नाही, विकासावर बोलायचं एकही पक्षात दम नाही. शिक्षण फ्री द्या, तुमच्या दम असन ना, समदे पक्षाला आव्हान आहे माझा, एक पक्षाचा म्हणून नाही, समदे पक्ष सारखेच झालेले आहे. शिक्षण फ्री करा, तुमच्या दम असन तर. हॉस्पिटलचा 5 ते 10 लाख रुपयापर्यंत जे बी खर्च येईल, नागरिकाकडून 1 रुपयाही घेऊ नका. मी म्हणत नाही की मोफत द्या, मोफत देणं ही मोठी चूक आहे. कारण की दिल्लीमध्ये वीज, शिक्षण, आरोग्य हे फुकट देत असल्यामुळं बीजेपी नाकानवे आलेली आहे आणि खूप ओढून चढून बोलत होते की हे मोफत देत आहेत, फ्री देत आहेत, लोकाला सवय लागन. बरोबर आहे, लोकाला सवय लागन, लोक ऐदी होतात. मात्र लोक एवढे बी खराब नाही तुमच्यासारखे राजकारण्यासारखे की तुम्ही त्याला शिक्षण फ्री द्या, ते तुम्हाला सवाल करतील. कारण की शिक्षण हा असा आहे, एकदा शिक्षण घेतलं की तो गुरगुर केल्याशिवाय राहत नाही. शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे. याप्रमाणे तुम्ही शिक्षण फ्री देऊ शकत नाही. तुमच्या दम असन ना राजकारणी हो, शिक्षण फ्री देऊन बघा, मग तुम्हाला कळन की लोक कुठपर्यंत जातात. तुम्ही जातीच्या नावावर त्यांना भयकितात. कोणता धर्म सांगतो रे, हे जात खराब आहे, ती जात खराब आहे, हा धर्म खराब आहे. धर्म कोणताच खराब नाही मित्रांनो, आपले डोके ना नासलेले आहे. तर शांत डोक्याने बघा, आपल्या भागात कोणता उमेदवार चांगला आहे, पैसेवाला आहे का आणि कोणत्या पक्षाचा, याच्यावरून काय घेणं देणं नाही. तो कामाची स्पीड किती आहे त्याची, तो काम कशा प्रकारे करू शकतो. आणि नेते होणे लय मोठी गोष्ट नाहीये आणि चूकही नाही. तुमच्या एका फोनवर ज्यावेळेस चार गरिबाचा काम होईल ना, तोच खरा कार्यकर्ता, नाही तर असे कार्यकर्ते दगडाखाली कार्यकर्ते भेटतात आपल्याला आज. तसे फालतू कार्यकर्ते आणि कोणाचे नुसते स्टेटस ठेवून काय उपयोग नाही बेटांनो. तुम्ही कोणत्याही पक्षाचा काम करा, मग तुमच्या एका फोनवर आजूबाजूचे कर्मचारी, जिल्ह्यापर्यंत कर्मचारी तुमची ओळख पाहिजे, तर कार्यकर्ता होण्यात मतलब आहे. नाही तर उगाच चाटोगिरी करायची, हे दादा, हे भाऊ, हे भैया साहेब, याच्यात काही अर्थ नाही. फालतू स्टेटस ठेवायचे नावापुरता, मी याचा कट्टर समर्थक, त्याचा, अरे घरचा कार्यकर्ता होईना चांगला, घर चालवा आधी, मग कार्यकर्ता बन बेटे हो. मला महाराष्ट्राच्या जनतेला एवढंच कळवायचं आहे की फालतू भांडणं करू नका, कारण की हे लोक नंतर एका ताटात जातात. बीजेपी कवा काँग्रेस सोबत मिक्स होईन काय गॅरंटी नाही, आणि काँग्रेस कधी राष्ट्रवादी सोबत जाईन याची गॅरंटी नाही, आणि शिंदे गट कधी सेनेत पुन्हा सामील होईन याची गॅरंटी नाही, आणि या लोकांचा काही गॅरंटी नाही. शिवसेनेला त्यावेळेस मंत्रिपद दिलं नाही म्हणून शिवसेना वेगळी झाली. त्यावेळेस तुम्हाला मुख्यमंत्री बनवायचंच होतं तर शिवसेनेला त्यावेळेस बनवायचं होतं ना, त्यावेळेस तर स्वतः चार चार पद तुम्ही ठेवत होते. कोणताच पक्ष असं चांग हे नाही की जे जनतेचा विचार करण. प्रत्येक पक्ष आपला आपला आपण खुर्ची कसं मिळविता येईल, पक्ष, प्रत्येक amdar, प्रत्येक पक्ष हेच बघत आहे. त्यामुळे मित्रांनो, आपसात भांडणं करू नका आणि यांना प्रश्न विचारायला लावा. प्रत्येक ठिकाणी आता येतात ना, भेटतायत आपल्याला. आज शेवटचा दिवस आहे यांचा प्रचाराचा. हे भेटले नाही ना विचारा, हे आम्हाला जिल्हा परिषद बंद व्हायला आलेले. जिल्हा परिषद शाळेची एवढी बेकार अवस्था आहे, प्रत्येक जण खाजगी याच्यात जातोय, लाख लाख रुपये फी भरतायत. गरीब माणूस कुठून फी भरणार रे? आणि थोडा गावचा चांगला कार्यकर्ता झाला किंवा चांगला माणूस थोडा पैसेवाला आहे, तो शहरात जाऊन राहतो. का? शिक्षणासाठी मी इथं आलो, शहरात राहायला आलो. अरे बेटे, जिल्हा परिषदमध्ये शिक्षण घेऊन लोक कलेक्टर झालेले. आज जे तुमचा मंत्रालयात सचिव बिचिव आहे ना, ते जिल्हा परिषदचे लोक आहेत. MD doctor सुद्धा जिल्हा परिषद मधून झालेले. जिल्हा परिषद ही वाईट शाळा नाही, तिथं बघणारा कोणी नाहीये. चांगले कार्यकर्ते, चांगला मोठा माणूस, वर्चस्व माणूस गावाचा, तो बाहेर प्रायव्हेट मध्ये टाकतो. मग गरिबाचे लेकरं तिथं पळणार, मग त्यांच्यावर वाच नाहीये. वाच ठेवा ना. इथं पैसे देऊन ते होमवर्क देतात आणि घरी बघा म्हणतात तुम्हाला. लाख रुपये जरी तुम्ही फी भरली ना, तुम्हाला घरी होमवर्क ते बापाला शिकावं लागते डबल. त्यांना कधी बाप जन्मी शिकलं नसन, ते होमवर्क लेकरासाठी करावं लागते प्रायव्हेट मध्ये. म्हणजे जिल्हा परिषद मध्ये टाकल्यावर तुम्ही लेकरं मोकार सोडून देतात. त्याच्यावर लक्ष द्या. जिल्हा परिषद ही वाईट शाळा नाहीये. आज बंद व्हायची बारी आलेली आहे जिल्हा परिषद शाळावर.
तर मला एवढंच म्हणायचं आहे, सरकार दम असन कोणती सरकार येऊ द्या, त्यांनी शिक्षण फ्री करा, आरोग्य फ्री करा आणि काम काय जनतेला, कामाचा बोला. कारण की लोक बेहाल आहे. 500 रुपये रोजाना पुणे मुंबईत जातात मराठवाड्यात. जास्तीत जास्त खराब हाल मराठवाड्याचे. मराठवाड्याचे amdar आले ना, यांना विचारा, तुम्ही काय केलं आमच्यासाठी? रोजगार कुठे आहे? जातीत आणि हे भाऊ आणि हे दादा. धर्म की रक्षा नहीं की जाती, बल्कि धर्म का पालन किया जाता है. धर्म की रक्षा करने का दम भरने वाले लोग पाखंडी होते, कारण की त्यांना rajkaran करायचं बेट्यांनो. तर यांच्या राजकीय जाळ्यात अडकू नका आणि धर्म कोणताच वाईट नाही आणि कोणाच्या विरोधात बोलत नाही. हिंदू मुसलमान से बाहर भी एक दुनिया है, जो शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार मांगती है. हे तुम्हाला देणार नाही लोक. तर कृपया करून ह्यांना हे प्रश्न विचारा.